तो का रे टकल्या, ओ टकल्या, टकल्या, बायकोचा मार खाया बेटा.
बे टकल्या म्हणा नाही तर साल्यावा फेकल्या म्हणा, म्हणा साल्यावा टकल्या म्हणा नाही तर फेकल्या म्हणा. साल्या कुत्र्यावा. अबे रोज या रस्त्यानं जातो ना, रोज या रस्त्याने येतो, तरी साला माझ्यावर भुकता का? एवढा का भोला माणूस आहो का बे मी? साला कुत्र्यावा. हा भुक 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 भुक. ये ये ये, अबे ये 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 साला कुत्रे तर कुत्रे साला पिले निघाला का बे? ये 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 दूध पाजतो ये या तुझी माय हो मी या बे साला कुत्र्यावा. आणि तसं पाहिलं ना कुत्र्यावा, खरे माझे रिश्तेदार तुम्हीच होवा. साला निदान भुकता तरी बे माझ्यावर. पण माझी बायको साली वेस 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 करते. अरे नोकरीवर होतो तरी साली वेस वेस करते. आता तर तिने नवीनच धंदा सुरू केला, धरते सालीने उचलू उचलू झापटते. अरे चेंडू समजते का का समजते तिथे तिले माहीत. आता हिचं पाहून माझ्या पोरी आहेत त्याही तशाच, त्याही माझ्यासारख्या तोंडाला तोंड देतात. मग त्याच्यापेक्षा कुत्र्यावर तुम्ही नाही परवडल्या. भोगा साल्यावा भोगा.
टकल्या.
हा अरे ये ये एकच बोंबलत आहेस बे. माझ्या समोर सालावा तू पैदा झालास आणि माझ्यावरच भुकतस का बे तू? हा पण आता नाही, बोल झाला आता. आणि मारतेच काहून? कारण माझ्यापेक्षा जवान बायको आहे, ताकद जास्त पडते. आता जवान बायको आहे, माझ्या बापाने म्हणलं नको का एवढी जवान बायको मागून देऊ, मागून दिलं ना भोसडी याने. त्याचाही फायदा होता, कारण माझी सासू जवान होती. भोसडीचा तर डोळा तिच्यावर होता, आपण तर गेला आणि हे लताड माझ्या मागं लावून दिलं. आता एवढं सर्व झाल्यानंतर कोण माझी इज्जत ठेवत? आणि मी दिसतो रिटायरमेंट पोलीस आहो. कुणी म्हणेल रिटायरमेंट पोलीस, कारण झाडीपट्टीतला पाच वाजले आहे.
दोन तीन झाल्यानंतर सहा वाजतात. बाकीच्या नंबरवाल्यांचं काही खरं नाही. तरी पण झाडीपट्टीवाला इथे पाच वाजता उभा आहे तुम्हाला आपली कला दाखवण्यासाठी. मित्र हो, कसंही असो, हो झाला आता. लोक म्हणतात हिच्यानं बहुत तावे येतो. रात्रीचे बारा वाजले तर माझी बायको झोपते, सालीच्या मानेवर जाऊन बसतो झोपीमध्ये, कारण अशी जागी राहिली तर आपली तर काही जमेच नाही. पण समजा जाग आली तर उचलू उचलूच आपटतो. पण काही असो, आपतो तो काही करो.
ए टकल्या काका, ए टकल्या काका,
आला ये हा
काका नमस्कार.
एक टकल्याच म्हण नाही तर काकाच म्हण.
काका, मी तुमचा किती मान सन्मान करतो, कधी तुम्हाला टकल्या म्हणेन का मी?
हा दिसतच आहे, दिसतच आहे.
कधी म्हणलो की टकल्या? काय ना बाई समजता तुम्ही?
अरे म्हणत आहेस तरी म्हणलो का म्हणलो का?
तुम्हाला टकल्या म्हणलो? अहो तसा नाही म्हणलो मी. का म्हणलो, तुमच्या टकलावर माशी बसली आहे असं म्हणालो मी.
हा माझं टाकलं ते ती माशी बसव नाही तर काही बसू, तुले का होते?
मग हो, ही गोष्ट बरोबर आहे तुमची, पण तुमच्या टकलावर माशी बसली, त्या माशीच्या पायात जीवजंतू राहतील, हे तुमच्या डोसक्यात जातील, तुम्ही पागल व्हाल आणि त्याचा त्रास आमच्या काकून होईल.
हा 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 हा. तिचं नाव नाही घ्यायचं माझ्या समोर. वो बुलाती है मगर जायचं नाही.
अरे पण मला एक समजत नाही का तुम्ही तिच्या एवढा राग काऊन करता तुम्ही?
राग काऊन करता इकडे?
हा इकडे बरं
तू लावणीत पाहिलास?
नाही बा,
हळस हळस
नाही नाही
नाही, एकदाची ते परवडली, पण हे साली माझी बायको नाही परवडली.
काका पाहुणे साहेब, आमच्या काकूला काही म्हणायचं नाही बरं.
हा हा
हा तुम्ही काय ना बाई बोलता? अहो आमच्या काकूसारखी सुंदर बाई अख्ख्या शहरात नाही सापडत.
ती सुंदर आहे, तू तिला सुंदर म्हणतेस तू?
मग मग का
अरे तिच्यापेक्षा काळी भस परवडली, निदान पांढरा दूध तरी देते.
अरे काका काय म्हणता, काय बोलता करतं का तुम्हाला? अहो अहो आमची काकू एवढी सोजवळ आहे, सोजवळ आहे की अख्ख्या गावामध्ये नाही भेटत, मोहल्यात नाही भेटत तशी बाई.
ते सोजवळ आहे, तिला सोजवळ म्हणतेस तू?
मग
अरे माझी पुरी जवानी खाऊन टाकली. नाही म्हणता म्हणता मला तीन पोरी करायला लावलं.
तुम्हाला
कमी छापाना कपिंडी.
पैसो.
थांबा थांबा, मला एक समजलं नाही.
हा.
तुम्ही जवानी खाऊन टाकलं म्हणता, कसं कसं मला समजून सांगा बरोबर बरोबर.
पहिली पोरगी झाली, त्याला म्हणलो पहिली पोरगी तूप रोटी, घरी लक्ष्मी आली, दुसरी काय लावणार?
बरं. बरोबर. बरोबर.
असं कुठे राहते का?
जबरदस्ती ना.
मग माणूस झाला म्हणून काय करायचं का? तरी म्हणलो चला चलते घरची.
हा. बरोबर.